नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. प्रयागराज तीर्थक्षेत्रावर चालू असलेल्या ज्ञानयज्ञामध्ये व्यासशिष्य सूतमुनी आलेले आहेत आणि या सूतमुनींचं स्वागत करून शिवाच्या संबंधीचं पुराण, शिवाची कथा आम्हाला सांगावी अशी विनंती तिथे उपस्थित ऋषीमुनींनी केलेली आहे. आणि मग या मुनींच्या विनंतीने हर्षित झालेल्या सूतमुनींनी शिवपुराण सांगण्याची, शिवकथा सांगण्याची तयारी दाखवलेली आहे. आता बघा, सूत प्रयागराज क्षेत्रामध्ये जमलेल्या सगळ्या ऋषीमुनींना सांगतायत, नैमिषारण्यामध्ये एकदा एकदा नैमिषारण्यात शौनकादी ऋषींनी नारदांना विचारलं. आता पुराण कसं येतं ते तुम्हाला लक्षात येईल. हे सूत सांगतायत प्रयागराज क्षेत्रातल्या ऋषीमुनींना, ते सांगतायत की नैमिषारण्यामध्ये एकदा अशाच ज्ञानयज्ञात सहभागी झालेल्या नारद मुनींना शौनकादी ऋषींनी काही प्रश्न विचारले आणि त्यांना शिवकथा सांगितली. नारदांनी शौनकादी ऋषींना आणि नैमिषारण्यात उपस्थित असलेल्या सगळ्या ऋषींना ही कथा सांगताना हवाला दिलाय. कुणाचा? थेट ब्रह्मदेवाचा. ब्रह्मदेवानी त्यांना सांगितलेली कथा ब्रह्मदेवानी नारदांना सांगितली. नारदांनी ती कथा नैमिषारण्यात शौनक आणि अन्य ऋषींना सांगितली. ती कथा सूतांनी ऐकली. ती कथा व्यासांनी पण सांगितलेली आहे. आणि ही कथा आता सूत प्रयागराज तीर्थक्षेत्रावर असलेल्या मंडळींना सांगतायत. म्हणजे बघा, लक्षात घ्या, ही कथा कोण कोण कोणाला सांगितली यावरून येते आहे. म्हणजे व्यासांनी लिहिलेलं शिवपुराण व्यासांनी लिहिलेल्या शिवकथा या नारदानी शौनकादी ऋषींना नैमिषारण्यात सांगितलेल्या आहेत, नारदांना ब्रह्मदेवांनी सांगितलेल्या आहेत. आणि मग ही कथा पुढे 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 प्रत्येकजण कोणाला ना कोणाला सांगतोय. मग पुढे प्रयागराज तीर्थक्षेत्रावर असलेल्या सगळ्या ऋषीमुनींनी अन्य लोकांना सांगितली आणि ही कथा पुढे विस्तारत आली. पण नारदांना विचारलेलं आणि नारदांना ब्रह्मदेवांनी सांगितलंय म्हणून सांगितलेलं ही कथा जरा समजून घेणं आवश्यक आहे. इथे नारद जरा तुम्हाला भ्रमित झालेले, मार्ग चुकलेले दिसतील. कथा फार सुंदर आहे. नैमिषारण्यातल्या शौनकादी ऋषींनी नारद मुनींना विचारलं, हे मुनिवर, हे मुनिश्रेष्ठ, सृष्टीच्या आरंभाला निर्गुण रूपातील शिव सगुण रूपात कसे आले? आम्हाला सांगा ना, आवडेल ऐकायला. सृष्टीचा आरंभ जेव्हा झाला तेव्हा शिव सगुण रूपात कसे आले? सृष्टीच्या आरंभाला त्यांचं रूप नेमकं कसं होतं? जेव्हा सृष्टीचा अंत झाला त्यावेळी या भगवान शिवाचं स्कंद रूप, संहारक रूप, विनाशक रूप कसं होतं? लोककल्याणासाठी महादेवांना प्रसन्न करायचं असेल तर ते कसे करावे, म्हणजे काय काय मार्ग आहे त्याचा? समजा भगवान शंकर आपल्याला प्रसन्न झाले तर ते आपल्या भक्तीचे फळ कसं बरं देत असतात? किती प्रश्न आहेत बघा ना, एक प्रश्न आहे का? म्हणजे सृष्टीच्या आरंभाला सगुण शंकर, निर्गुण शंकर सगुण कसे झाले, सगुण शिव कसे झाले, त्यांचं रूप कसं होतं, सृष्टी संहाराच्या वेळेला, अंताच्या वेळेला त्यांचं रूप कसं होतं, या भगवान शिवाला प्रसन्न कसं करून घ्यावं, या शंकरांनी प्रसन्न झाल्यावर जे फळ देतात ते कसं असेल, त्यांचे गुण कसे आहेत. तेव्हा नारदांनी प्रसन्न अंतःकरणाने सांगायला सुरुवात केली. म्हणाले, मुनिवर, शिवाचा गुणानुवाद करायचा असेल ना तर तो एकात करता येणार नाही. ते राजस आहेत, ते तामस आहेत, ते सात्विक आहेत, सगळ्याच गुणांनी आहेत. मग नारद मुनी सांगतायत की मी असाच प्रश्न, मी अशाच स्वरूपाचा प्रश्न ब्रह्मदेवांना विचारला होता की हे कसं असेल, काय केलं पाहिजे. तेव्हा ब्रह्मदेवानी मला ते सगळं सांगितलेलं आहे. पण नारदांचा ब्रह्मदेवाच्याकडे जाण्याचा जो विषय आहे तो कसा आहे जरा नीट समजून घेतला पाहिजे. म्हणजे अजूनही कथा शिवांच्या पर्यंत पोहोचत नाहीये. हा, ब्रह्मदेवांच्याकडे जाण्याचं नेमकं कारण काय होतं आणि ब्रह्मदेवानी नारदांना ही शिवकथा सांगण्याचं कारण काय होतं? कथा मोठी विलक्षण आहे. एकदा नारद मुनी हिमालय पर्वताच्या एका गुहेमध्ये तपश्चर्येला बसले होते.
बाजूनी गंगेचा प्रवाह वाहतोय आणि त्या गुहेमध्ये नारद मुनी तपश्चर्या करतायत जिथे भगवान शिवानी देखील तपश्चर्या केलेली होती. दीर्घकाळ नारद मुनींची तपश्चर्या चालली आहे. खरं तर नारद मुनी नारायण नारायण असा उच्चार करणारे कट्टर नारायण भक्त, पण त्यांनी यावेळी भगवान शिवाची तपश्चर्या आरंभलेली होती. अहम ब्रह्मास्मीचा साक्षात्कार नेहमी समाधी अवस्थेमध्ये होत असतो, हे ब्रह्म जाणून घेण्यासाठीच नारद मुनी तपश्चर्या करत होते. कोणी तपश्चर्येला बसलं ना की एका माणसाला खूप त्रास होतो स्वर्गामध्ये, तो म्हणजे इंद्र. इंद्राचं काम घाबरटाचं आहे की परीक्षा घेण्याचं आहे माहित नाही. इंद्र मात्र अस्वस्थ होत राहतो, कारण तपश्चर्येच्या जोरावर, पुण्याईच्या जोरावर इंद्रपद कोणाला लाभलं तर आपलं राजेपद तर गेलंच. देवांचा राजा, देवांचा अधिपती असल्याचं स्थान इंद्राचं गेलंच. मग इंद्राने ठरवलं की नारद मुनींचा तपोभंग केला पाहिजे. मग तपोभंग करायचा सगळ्यात सोपा उपाय विश्वामित्रांच्या सोबत जो वापरला तो पहिल्यांदा वापरायचा असतो मदनबाण. मदनबाण नुसताच चालत नाही, त्यासाठी अनुकूल वातावरण असावं लागतं. मग अनुकूल वातावरण मदनबाण चालण्यासाठी, कामदेवाला चालविण्यासाठीच योग्य वातावरण म्हणजे वसंत. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. वसंत फुलला की कामदेव जागे होतात, म्हणून इंद्रांनी वसंत ऋतूला आणि कामदेवाला एकत्र बोलवलं. म्हणाले, नारद मुनी तपश्चर्या करत हिमालयाच्या एका गुहेमध्ये बसलेले आहेत आणि त्यांची तपश्चर्या भंग झाली पाहिजे असं काहीतरी करा. नारदांच्या मनात कामदेवाचा प्रवेश झाला पाहिजे आणि एकदा का कामदेवाचा प्रवेश झाला की तपश्चर्या भंग पावते. लक्षात ठेवा, साधना, समाधी, तपश्चर्या या सगळ्यांच्या मधला मोठा अवरोध कोणता असेल, गतिरोधक काय असेल, तर ते आहे कामदेव, मदनबाण. एकदा का हा मदनबाण कामदेव आमच्यात घुसला की तो देवापासून दूर करतो, मार्गावरून भ्रमित करतो, दुसऱ्याच कुठल्या तरी मार्गावर तुम्हाला घेऊन जातो, दुसऱ्याच कुठल्या तरी मार्गावर घेऊन जातो. अजूनही तुम्ही बघा, तुमच्या निश्चित ध्येयाकडे तुम्ही वाटचाल करत असताना, यश तुमच्या दृष्टिक्षेपात असताना या मदनबाणाचे बळी पडता आणि तुम्ही ध्येय मार्गावरून हटता. त्यामुळं कामदेव हा वाटचालीतला सगळ्यात मोठा अडसर आहे हे लक्षात ठेवा.
इंद्रांना देखील कळलं होतं की नारदाच्या तपश्चर्येमध्ये सगळ्यात मोठा अडसर कोण निर्माण करू शकेल तर कामदेव आणि वसंत. मग काय, इंद्राची आज्ञा, नारद ज्या गुहेमध्ये तपश्चर्येला बसलेले आहेत त्या गुहेमध्ये वसंत आणि कामदेव यांनी आपली जादू दाखवायला सुरुवात केली. सुरुवात झाली. पण कामदेवाच्या दुर्दैवाने कामदेवाला हे ठाऊकच नव्हतं की आपण जिथे जातोय तिथे आधीच आपलं वाटोळं झालेलं होतं. हिमालयाच्या दुर्गम भागात असलेली ही गुफा, ज्या गुहेत भगवान शंकर स्वतः तपश्चर्येला बसलेले होते आणि भगवान शंकराचा तपोभंग करण्यासाठी कामदेव त्यांनाच मदनबाधा करण्यासाठी तिथे गेलेले होते. आता ही कथा सगळ्यांना ठाऊक आहे. ज्या क्षणी शंकरांनी आपली तपश्चर्या सोडली आणि क्रोधित होऊन तिसरं नेत्र उघडून कामदेवाकडे बघितलं तेव्हा कामदेव भस्मसात झालेला होता. ही तीच जागा. आता त्या जागेवरती भस्मसात झाल्यानंतर सर्वांनी विनंती करून भगवान शंकराला कामदेवाला आपलं पूर्वीचं रूप द्यावं अशी विनंती केली होती. आणि त्या विनंतीवरून भगवान शंकराने कामदेवाला पुन्हा देह प्राप्त करून दिला होता, पुन्हा जिवंत केलं होतं. पण त्यासोबत त्याला एक इशारा सुद्धा दिला होता की ज्या क्षेत्रामध्ये तू माझ्यावर प्रयोग केलेस, माझी तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केलास, त्या क्षेत्रात तुझा प्रभाव चालणार नाही. जिथे नारद मुनी तपश्चर्येला बसले होते ती भगवान शिवाच्या तपश्चर्येची जागा आणि या जागेवर मदनबाण चालणार नाही असं शिवांनीच सांगून ठेवलेलं होतं. त्यामुळं त्या गुहेत कामदेवाचा प्रभाव चालणं अवघडच होतं. कामदेव आपल्या प्रयत्नामध्ये अपयशी ठरले आणि भग इंद्राच्याकडे परत गेले. नारदांची तपश्चर्या सुरूच आहे. इंद्राच्याकडे गेल्यावर इंद्राला विज्ञानाने विचारलं, काय झालं कामदेवा, मोहीम फत्ते? त्याने सांगितलं, कसली मोहीम फत्ते? अहो, भगवान शिवाच्या कृपेनं नारदांना काहीही झालं नाही, मदन बाधा झाली नाही, माझा प्रभाव चालू शकला नाही, वसंताचा प्रभाव चालू शकला नाही, त्यामुळं नारदांची तपश्चर्या मी भंग करू शकलो नाही. इंद्राला आश्चर्य वाटलं. त्याने त्या गुहेत जाऊन नारदांचं कौतुक करायला सुरुवात केली. म्हणाले, नारद मुनी, खरोखरच आपण उत्तम तपस्या करता आहात, खरोखर एकनिष्ठ होऊन तपश्चर्या करता आहात. अशी तपश्चर्या करणारा साधू सत्पुरुष मी तरी बघितलेला नाही. मी तुमचं खरोखर कौतुक करतो. इंद्राने आता नारदाची तपश्चर्याबद्दल, त्यांच्या वृत्तीबद्दल, स्थिर चित्तवृत्तीबद्दल कौतुक करायला सुरुवात केली आहे.
थोड्या वेळाने काही काळानंतर नारदांची तपश्चर्या संपली, दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली आणि दिव्य ज्ञानाच्या प्राप्तीनंतर नारदांनी पहिल्यांदा निर्णय घेतला तो भगवान शिवाच्या दर्शनाला कैलासावर जायचा. नारद सगळ्या ठिकाणी फिरत होते आणि ते भगवान शिवाच्या दर्शनासाठी कैलासावर गेले. आता बघा, कामदेवाचा प्रभाव न होणं, नारदाची तपश्चर्या पूर्ण होणं, इंद्रानं कौतुक करणं, हे सगळं नारदांच्या डोक्यात बसलं होतं. खुश होते नारद, आता काय, आपण कामदेवावर विजय मिळवलाय, आपण आपल्या वृत्तीवरती विजय मिळवला आहे, हे हे सगळं डोक्यात होतं. आणि ते भगवान शंकराच्याकडे गेले, शंकराच्याकडे गेले आणि शंकरांना विनम्र अभिवादन करून वंदन करून सांगितलं, देवा मी तपश्चर्या पूर्ण केली आहे आणि तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल की मी कामदेवावर विजय मिळवला आहे. कामदेवाला माझ्यावर प्रभाव टाकू शकू दिला नाही, हा विजय मी मिळवलेला आहे, हे माझ्या तपश्चर्येचं फळ आहे, बघा माझी शक्ती काय आहे ती. महादेवाला कळलं हे आता झाले, मदन बाधा जरी नाही झाली ना तर अहम बाधा झालेली आहे. त्यांनी नारदांना जवळ बसवलं, म्हणाले नारद मुनी, आपण नारायणाचे भक्त आहात तरीही माझ्या सेवेत आलेले आहात, मी तुमचं कौतुक करतो, तुम्ही केलेलं काम खरोखरच चांगलं आहे. पण एक सांगतो, आपल्या या तपसाधनेबद्दल आणि कामदेवाच्या विजयाबद्दल फार लोकांशी बोलू नका, त्याची गोपनीयता बाळगा. समाधीने मिळालेल्या फळाच्या विषयी वाच्यता करू नये, कारण ती वाच्यता तुमच्या फळाचा विपरीत परिणाम देऊ शकते. हो हो म्हणले आणि निघाले. आता निघाल्यावर दुसरं ठिकाण होतं ब्रह्मदेवाचं. ब्रह्मदेवाला सांगितलं. ते म्हणले, पिताश्री, आपल्या पुत्राने काय विजय मिळवलाय माहित आहे का तुम्हाला? ब्रह्मदेव म्हणाले, काय केलं रे बाळा? म्हणले, असं असं तपश्चर्येला बसलो होतो, हे सगळी कहाणी सांगितली. ब्रह्मदेवानी वा वा छान छान म्हणले, पण जे महादेवानी सांगितलं होतं तेही ब्रह्मदेवानी सांगितलं. म्हणाले, नारदा पुत्रा, तू केलंयस हे छान केलंयस, पण साधनेच्या फळाविषयीची अशी सार्वत्रिक चर्चा करू नये, गोपनीयता ठेवावी, बोलू नये याबाबत काही. तरी ऐकतात कुठे नारद, सध्या डोक्यात भिनलं होतं ना, आपण कामदेवावर विजय मिळवलाय, आपण कामदेवावर विजय मिळवलाय. मग गेले विष्णूकडं आणि ही सगळी कथा परत एकदा विष्णूंना ऐकवली. विष्णूंनी सगळी ऐकली, वा वा छान छान म्हणाले आणि परत जाण्याचा सल्ला दिला. विष्णूंनी मात्र त्यांना सांगितलं नाही की असं काही बोलू नये म्हणून. भगवान विष्णूंनी यावर कृती करायचं ठरवलं होतं. आता नारदाच्या मनातला कामदेवावर विजय मिळवल्याचा जो अहंकार आला होता, त्या अहंकाराच्या पूर्तीसाठी काय करतायत भगवान विष्णू हे आपल्याला बघायचंय पुढच्या भागामध्ये. Har Har Mahadev.